तर आज आपल्याला ही धो स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. आता हे आपल्याला चिरून घ्यायची नंतर. असे आपण मोहरी जे आहे ना स्वयंपाकात नेहमीच वापरतो, नेहमीच खूप हेल्दी असते ही खाण्यासाठी. त्याची आपण ही भाजी करून घेणार आहोत. मुगाची डाळ टाकून ही भाजी करून घेऊ आपण. आपण मोहरीच्या भाजीसाठी गॅस चालू केला आहे, कढई ठेवली, त्याच्यात तेल तापायला ठेवले. आपण तेल तापलं की मोहरी टाकणार आहोत. आपण दोन चार मोहऱ्या टाकून पाहिल्या, तेल तापले. आपण थोडंसं अर्धा चमचा मोहरी टाकली ह्या चमचाने. थोडे जिरे टाकून घेऊ अर्धा चमचा. आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर पेस्ट टाकू थोडी. कढीपत्ता टाकून घेऊ. त्याच्यात टाकू भाजी आपण. ही मोहरीची भाजी आपण चिरून घेतलेली. आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ आधी, कारण कलर मग त्याचा टिकून राहतो, हिरवा कलर हिरव्या भाज्यांचा. ही डाळ दोन चार तास आपण मुगाची डाळ भिजत घातली. ही मुगाची डाळ त्याच्यात घालून घेऊ. ते हळद घालून घेणार आहे थोडीशी, आणि चांगलं मिक्स करून घेऊ आपण. याला टाकू आपण तिखट. ही पाव वाटी टाकलेली आहे आपण तिखट. जसं काय आपल्या आवडीनिवडीनुसार थोडं जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. त्याच्यात पहिलं आपण मीठ टाकलेले, मग आता आपल्याला कमीच टाकावं लागेल मीठ. भाजीचा कलर टिकून राहण्यासाठी आपण थोडं टाकलं नाही का, तर मग आता आपण कमी टाकू. म्हणजे छान ह्याला असं छान ह्याला हलवून घेऊ आपण. आता आपण टाकू कूट याला. आपण काय कमी जास्त कूट टाकू शकतो, कमी जास्त कसं पण तुम्ही आवडीप्रमाणे. मी थोडंसं टाकलेलं आहे. आपली भाजी छान परतून घ्यायची. आपल्याला चांगले दहा मिनिट आपल्याला छान वाफ येऊ द्यायची याला. आपली भाजी तयार झाली. ही मोहरीची आपण मुगाची डाळ टाकून मोहरीची भाजी, पौष्टिक भाजी तयार झाली.
किती छान कलर आलेला आहे. गॅस बंद करून टाकू आता आपण आणि कढई खाली काढून घेऊ. किती कलर छान आलेला आहे. आपण मीठ अगोदर टाकले, फोडणीत टाकली भाजी कीच लागली लागली मीठ टाकल्यामुळं आपला कलर टिकून राहतो. हिरवा कलर किती छान राहिलेला आहे तुम्ही पाहू शकता. अशीच तुम्ही सहलीसाठी किंवा कुठं तुम्हाला जायचं असेल ट्रिपला वगैरे तर तुम्ही अशी भाजी सोबत एक दिवसभर, दुसऱ्या दिवशी पण ही भाजी चांगली राहू शकते गरमी नसेल तर. तर ही नक्की तुम्ही करा, मुलांना डब्यात द्यायला पण हेल्दी आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.